आपल्या जालना संभाजीनगर मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ ही एक बैठक, आपल्याकडं जेवढे सगळे कर्मचारी काम करतात यांची ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित आमचे देवरे बुवा असतील, आमचे मजर सेठ असतील, आमचे गजानन भाऊ खरात असतील, या ठिकाणी तुमच्या सर्वांसोबत काम करणारे आपले शिवम भैया पांडे, राज सरकटे आणि उपस्थित सर्व आपल्या या स्टाफमध्ये काम करणारे सर्व तरुण मंडळी. खरं म्हणजे मला सगळे तरुणच दिसत आहे याच्यात, कुणी सगळे तरुण मंडळी आहे. आणि खरं म्हणजे शिवमने हा कार्यक्रम ठरवला की बाबा आपले जो सगळा स्टाफ आहे हा सगळा एका ठिकाणी बोलवायला पाहिजे. आता तुम्ही सगळे वेगवेगळ्या गावामधून आलेले आणि सगळे वेगवेगळ्या गावामधून आलेले असल्यामुळे तुम्ही सगळ्यांनी 25-25 मताचं जरी त्या ठिकाणी योगदान दिलं तर दादांसाठी ते खूप मोठं योगदान ठरणार आहे. कारण तुम्ही सर्वांनी बघितलं की आपल्या या तालुक्यामध्ये आता आपल्याला फार दूरदूरच्या गोष्टी करायच्या नाहीये, कारण तुम्ही सगळे सुशिक्षित आहे, तुम्ही सगळ्यांकडे तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे आणि तुम्ही सगळेजण फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, यूट्यूब काय सगळ्या याच्या माध्यमात तुम्ही सगळे हाताळत असतात. त्याच्यामुळं फार काही गोष्टी तुम्हाला वेगळ्या त्या ठिकाणी सांगायची गरज नाहीये. आणि त्यामुळं आपल्या या तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करत असताना प्रचंड निधी दादानी या ठिकाणी आणला. दादानी जर निधी आणलेला नसता तर तुम्ही सगळे या स्टाफमध्ये कामच करत नसते. कारण आता बरेच RDSS च्या योजनेत तुम्ही काम करतात, तर RDSS ही योजना मोदी साहेबांनी आणलेली केंद्र सरकारची योजना आहे. आता त्याचं काम शिवमने घेतलेलं आहे, त्यांनी घेतलं नसतं तर तुम्हालाही बहुतेक त्या ठिकाणी उद्योग मिळाला नसता. अनेक सिमेंट रोडचे कामं असतील, डांबरीकरणाचे कामं असतील, हे दादानी आपल्या तालुक्यात आणले. दादानी आणल्यामुळं शिवमला आणि शिवमनं आणल्यामुळं तुम्हाला, म्हणजे अशा पद्धतीनं आज रोजगार मिळण्याचं काम या ठिकाणी दादाच्या आणि आपल्या भाऊच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हेच नाही, हा तर ची जो योजना कुठून आली, आज जलजीवनच्या माध्यमातून पाण्याचे आता अनेक मिस्त्री कामगार आहे, तर जलजीवनची जी योजना आली, आज अनेक गावामध्ये पाण्याच्या टाक्या बांधण्याचं काम चालू आहे. आता काही म्हटलं तरी जे गवंडी काम करतात त्यांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला. जे ज्यांच्याकडे मशीन आहे, JCB असेल, पोकलॅन असेल, आता त्या JCBने पाईपलाईन दाबण्याचं काम चालू आहे, त्याच्या मशीनला तर काम लागलंच ना. आता RDSS ची योजना आहे. आपल्या तालुक्याची कंडिशन अशी होती, मी जेव्हा जिल्हा परिषद सदस्य झाले, खरं म्हणजे मी जेव्हा झाली तेव्हाच दादा मंत्री सुद्धा झाले आणि भाऊ आमदार सुद्धा झाले. पण सुरुवातीची कंडिशन 2-4 वर्ष आमची होती की मी फक्त 3 वर्ष एकच काम केलं. याचा ट्रान्सफॉर्मर जळाला, तिकडं दादाला फोन लाव, सांग आणून दे, याचा गट्टू जळाला. आता जैनपूर कोठऱ्याचा गजानन भाऊ बसलेले, चौथ्या दिवशी गट्टू जळायचा. गट्टू जळायला की यायचं गाव वरगणी करायचं, गाडी करायचं, मग ती गाडी करून तो गट्टू तिथं डीपी तिथं न्यायची, तिथून उतरण्याला वेगळे पैसे, चढवणाऱ्याला वेगळे पैसे, 3-3 चक्रा गाड्याला मारावं लागायच्या. म्हणजे जर 3-3 हजार रुपये जरी भाडं धरलं, एक ट्रान्सफॉर्मर जळाला की हा ट्रान्सफॉर्मर आणायला 15,000 रुपये खर्च यायचा. माझ्या गावची मी कंटिन्यू 13 वेळेस डीपी बदलून आणलेली आहे. म्हणजे 8 दिवस झाले की जळाली, 8 दिवस झाले की जळाली, मी सरपंच झाले आणि एक मी आणली की 8च दिवस टिकायची. मग 13 वेळेस मी तो ट्रान्सफॉर्मर बदलून आणला आणि मग मी कंटाळून गेले. मी भाऊला म्हणलं, बाबा आता हे ट्रान्सफॉर्मर आणि तुम्ही, आणि लोक बोंब मारतात, तुमचेच वडील मंत्री, तुमचाच भाऊ आमदार, आणि डीपी कशी मिळत नाही. म्हणजे डीपी नेली त्यांना वाटायचं आणली पाहिजे वापस लगेच, कारण तुमच्याच घरात सगळ्यांना डीपी कशी नाही 2 दिवसात येत, एका दिवसात येत. मग भाऊनी मला त्यावेळेला त्या ठिकाणी दुसरा 100चा ट्रान्सफॉर्मर मंजूर करून दिला आणि 2 ट्रान्सफॉर्मर 100-100चे झाल्यावर कुठेतरी आमच्या गावची लाईट त्या ठिकाणी चालायला लागली. पण आता तुमच्या 25चा एक गट्टू जर लागला तर त्या ठिकाणी म्हणजे खूप चकरा मारावं लागायच्या, लोक कंटाळून जायचे. मग 1.3 मधून ते स्वतःच पैसे वर्गणी जमा करून ते गट्टू घ्यायचे. पण तुमच्या नजरेसमोरची गोष्ट आहे, आज तुम्ही जे जे RDSS मध्ये काम करतात त्यांच्या नजरेसमोरची गोष्ट आहे की नांजामध्ये किती ट्रान्सफॉर्मर आले, 5 का 6 ट्रान्सफॉर्मर नांजात आहे. सोयगाव देवीमध्ये 5 का 6
नांद्याला पूर्ण 17 आहे.
पूर्ण 17 आहे आणि ते 100-100चे ट्रान्सफॉर्मर.
हा 100.
त्याच्यानंतर सोयगाव देवीमध्ये मला वाटतं 7 का 6 ट्रान्सफॉर्मर आहे. कुंभारीमध्ये 5 का 6 ट्रान्सफॉर्मर, म्हणजे जिथं एका एका 25च्या गट्टूसाठी आपण तरसत होतो त्या गावामध्ये आज 5-5 6-6 ट्रान्सफॉर्मर बसवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. मग हे काम आपल्या सरकारने किंवा दादाच्या माध्यमातून झालेलं आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. त्याच्यानंतर रोडची अवस्था तशीच आहे. आता तुम्ही नळणी परिसरातले जर कोणी मुलं असतील तर त्यांना माहिती आहे, एकही रस्ता नळणीकडे जाणारा व्यवस्थित नव्हता. पण आज तुम्ही कोणत्याही दिशेने गेले तर नळणी असेल, नळणीच नाही आपल्या पूर्ण तालुक्याभर आता मागची अशी होती की खरं म्हणजे शहरापासून तर सर्कलचे जे गावं असतात म्हणजे भोकरदनपासून पारदला जाणारा रस्ता चांगला पाहिजे होता, पारदहून वालसावंगीला जाणारा किंवा भोकरदनहून पिंपळगाव रेणुकाईला जाणारा किंवा भोकरदनहून हसनाबादला जाणारा, असे कुठल्याही रस्त्याचे कामं मागच्या काळामध्ये झालेले नव्हते. पण तुम्ही बघितलं आता मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये दादा आपल्या या केंद्रात मंत्री झाले आणि आपल्या तालुक्यामध्ये रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी आला.
आता खरं म्हणजे पहिल्या लोकांच्या गरजा काय होत्या? अन्न, वस्त्र आणि निवारा. आता काही कुणाची गरज ती राहिलेली नाही. आजच्या काळामध्ये गरज आहे रस्ते, वीज आणि पाणी. आणि चौथं म्हणलं तर मोबाईल होऊ शकतो.
हो.
जेवण नसलं तर चालतं, पण मोबाईल पाहिजे.
खरं आहे ते.
तर ह्या सगळ्या गोष्टी आपली काळाची गरज झालेली आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवर काम करत असताना दादा आणि भाऊनी मागच्या काळामध्ये आपण वैयक्तिक लाभाच्या भरपूर योजना दिल्या. म्हणजे निराधाराच्या पगारीमध्ये आपला तालुका महाराष्ट्रात नंबर 1 आहे.
हो.
अचलपूर हा नंबर 2ला आहे याचा बच्चू कडूचा. अगोदर नंबर 1चा आपला आहे की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त निराधाराच्या पगारी ह्या आपल्या तालुक्यात चालू आहे. कामगाराची जी योजना आहे तर कामगाराच्या योजनेमध्ये आपला तालुका महाराष्ट्रात नंबर 1चा आहे. आपल्या तालुक्यात जेवढे मिस्त्री कामगाराची नोंदणी झाली तेवढी इतर कोणत्याही तालुक्यात झाली नाही. त्याच्यामुळं वैयक्तिक लाभाच्या योजना करत असताना खरं म्हणजे वैयक्तिक लाभ काही फार नसतो. वैयक्तिक लाभ काय असतो तुम्हाला 1,500.